नमस्कार, खूप खूप स्वागत आहे Khamang Recipes Katta या चॅनलवर. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत छान चटपटीत असं लिंबू मिरची लोणचं, जे अगदी वर्षभर टिकतं. तर मी इथं पावशेर मी हिरवी मिरची घेतली आणि सहा लिंब घेतली आहेत मोठ्या आकाराची, पातळ सालीची अशी लिंब आहेत, अगदी रसाळ असतात आणि शक्यतो हीच लिंब लोणच्याला वापरावीत. तर लिंबू मिरची मी स्वच्छ धुवून घेतलीत, व्यवस्थित पुसून घेते. लोणचं कुठलंही असेल, कैरीचं असेल, मिरचीचं असेल, लिंबूचं असेल किंवा लिंबू मिरचीचं असेल, ते वर्षभर टिकण्यासाठी आपण कोणती काळजी घेतली पाहिजे आणि ते कसं टिकेल यासाठी मी पाच टिप्स तुम्हाला इथं सांगणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, मिरची लिंबू स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने पुसून मी मिरची अशी उभी कट करून घेते. तुम्ही इथं बघू शकता, किचन कात्रीच्या साहाय्याने मी ही मिरची कट करून घेते. तुम्ही विळीने किंवा सुरीने कट केली तरीसुद्धा चालेल. तर पहिली टीप म्हणजे ज्या वस्तूचं लोणचं आपल्याला घालायचं आहे, लिंबाचं, कैरीचं किंवा मिरचीचं, तर आपण ते स्वच्छ धुवून कोरडं केल्यानंतरच कट करायला घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी कट करून घेते. मिरच्या या बऱ्याच प्रकारच्या असतात, त्यात डार्क मिरची असते जास्त गडद रंगाची, त्यापेक्षा ही मीडियम असते आणि हिच्यापेक्षा अजून फेंट एक असते, पोपटी जिला म्हणतात, तिला पाणी सुटतं. तर तुम्ही अनुभवलं असेल, त्या लवकर सडतात. तर या मिरच्या तुम्ही आठ दिवस फ्रीजमध्ये अशाच ठेवल्या तरी ह्याला पाणी सुटत नाही आणि पोपटी मिरचीला पाणी सुटतं. तर जी मीडियम डार्क आहे ती मी वापरलेली आहे. ही मिरची अजिबात खराब होत नाही, तर हीच शक्यतो लोणच्याला घ्यावी. तर इथं माझ्या मिरच्या उभ्या कट झाल्या आहेत. लिंबू मी बारीक बारीक कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने लिंबू कट करून घेते. त्याचबरोबर आपल्याला बियासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. मी इथं बारीक फोडी करून घेते. फोडी तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कट करू शकता. मी यासाठी बारीक फोडी करते जेणेकरून आपलं लोणचं लवकर मुरतं. अशा पद्धतीने बारीक कट करून घेते आणि दोन लिंबू मी रसासाठी ठेवणार आहे, त्याचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. तर इथे माझी सगळी लिंब कट करून झाली आहेत आणि ह्या लिंबांचा मला रस काढून घ्यायचा आहे. त्याआधी मी हे बारीक कट केलेले लिंबूंमधल्या सगळ्या बिया काढून घेणार आहे, जेणेकरून मसाल्याबरोबर त्या बिया आपल्याला लागणार नाहीत. तर तुम्ही इथं बघू शकता, अशा पद्धतीने मी बिया काढून घेते बाजूला. आता या लिंबांना चिरून मी याचा रस एका वाटीत काढून घेणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, आपलं मिरची आणि लिंबू व्यवस्थित कट झालेत.
इथं लिंबाचं सगळ्या बिया काढून झाल्या आहेत आणि आपला लिंबूचा रसही काढून झाला आहे. तर इथं मी शंभर ग्राम काळी मोहरी घेतली आहे, चार चमचे बडीशेप, दोन चमचे धने, एक चमचे मेथीचे दाणे आणि एक चमचा जिरं घेतलं आहे. आता हे पॅन गरम करून घेतलं आहे मी आधी आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सगळे मसाले भाजून घ्यायचे. खूप असे भाजायचे नाहीत. तर तुम्ही इथं बघू शकता लो टू मीडियम फ्लेमवर हे मी सगळे मसाले भाजून घेणार आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचे. आता हे कितपत भाजावं हे तुम्हाला सांगते. आता हे खूप भाजायचं नाही, पॅन छान गरम होता त्यामुळे मी ह्याला फक्त व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि मला हात लावता येतोय इतपत हे गरम झाले. आता हे गॅस ऑफ करून मी एका ताटात काढून ठेवते जेणेकरून थंड होईल. आता हा मसाला थंड होतोय तोवर एका मोठ्या बाउलमध्ये मिरची आणि लिंबाचे तुकडे आपल्याला घालून घ्यायचे आणि एखादी कोरड्या ठिकाणी जेणेकरून ह्याला छान वारं लागेल, याचं मॉइश्चर जाईल अशा ठिकाणी ठेवायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी ते मिक्स करून ठेवून दिलं आहे आणि हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं भरड काढून घेतली अशा प्रकारे, खूप बारीक वाटायचं नाही. आता एक वाटी तेल मी कढईत गरम करून घेते. सुरुवातीला खूप तेलाची आवश्यकतासुद्धा नाही आपल्याला या लोणच्यासाठी. तर एक वाटी तेल घेतलं आहे, ते छान कडकडीत तापू द्यायचं आहे. तेल तापलं हे बघण्यासाठी मी एक लसणाची पाकळी यात घातली जेणेकरून आपले मसाले यात करपणार नाही. गॅसची फ्लेम मी ऑफ केली आहे, तर तुम्ही इथं बघू शकता. आता यात मी घातलं आहे हिंग, तर अर्धा चमचा हिंग घातला आहे आणि हा मसाला मी छान परतून घेते. गॅस बंद केल्यावरच मी मसाले यात घातलेत. अर्धा चमचा हळद घातली, तर दोन चमचे मीठ घातले. यात आपल्याला मिरची पावडर घालायची आवश्यकता नाही कारण मिरची ऑलरेडी तिखट आहे. तर अशा पद्धतीने गॅस बंद आहे, हे मसाले छान भाजून घ्यायचे. आता या स्टेजवर आपल्याला यात घालायचे लिंबाचा रस. तर तुम्ही इथं बघू शकता छान मिक्स करून घ्यायचे आणि गॅस बंद असल्यावर सुद्धा हा लिंबाचा रस यात घातल्यानंतर कसं फ फेसाळले अशा पद्धतीने. तर या पद्धतीने लिंबाचं लोणचं घातलं तर लिंबाचं लोणचं अजिबात नासत नाही, अगदी वर्षभर जसंच्या तसं राहतं. तर इथं हा मसाला गार होतोय तोपर्यंत आपण मिरची आणि लिंबूला एकदा थोडंसं ऊन दाखवतोय ते हलवून घेऊया, जेणेकरून ह्यातलं मॉइश्चर कमी होईल अशा पद्धतीने.
तर तुम्ही इथं बघू शकता खिडकी समोर ठेवलं आहे मी, तिथून थोडंसं ऊन येतं. मी इथं बरणीसुद्धा वाळत ठेवली आहे, थोडंसं ऊन दाखवून घेते. इथं मसालाही आपला गार झाला आहे आणि लिंबू मिरची छान कोरडी झाली आहे. तर मी आता हे सगळं मसाला ओतून हे छान मिक्स करून घेणार आहे. टीप नं नंबर दोन, तर मी इथं ज्या भांड्यात लोणचं घालणार आहे ते स्वच्छ धुवून पुसून ऊन दाखवलेली बरणी आहे. शक्यतो काचेची बरणी किंवा चिनी मातीची बरणीचा वापर करायचा आहे. आणि ह्यासाठी मी बरणीला धुरी देण्यासाठी इथं कोळसा ठेवला आहे. पूर्वी गौऱ्या असायच्यात प्रत्येकाच्या घरात, तर गौरी चांगली गरम करून त्याचा विस्तवावर हिंग घालून त्याची धुरी देत होते. पण आता शक्यतो गौऱ्या कोणाकडं मिळत नाहीत, त्यामुळे मी इथं लाकडाचा तुकडा, जे आपलं कोळसा असतो जळालेला, जे आपण स्मोक देण्यासाठी वापरतो, तो मी छान गॅसवर गरम करून घेते. आणि आता ह्याची धुरी किंवा स्मोक आपण बरणीला देऊन घेणार आहोत, जेणेकरून आपलं लोणचं अजिबात खराब होत नाही. तर मी इथं हिंग घातला आहे, खडा हिंग घातला तरीसुद्धा चालेल, तर मी हिंग पावडर घातली. आणि आता ह्याचा छान स्मोक असा आपण बरणीला देऊन घेऊया. तर ही होती आपली टीप नंबर दोन. ही सुद्धा पद्धत अतिशय व्यवस्थित तुम्ही वापरात आणू शकता. इथंच छान स्मोक दिला आहे. आणि आता आपल्याला हे लोणचं बरणीत भरून घ्यायचं आहे. तर तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने एकदा लिंबू मिरची लोणचं घाला, अगदी चटपटीत असतं. दोन तीन दिवसानंतर लगेचच खाऊ शकता, मुरतं ते लवकर, खूप तेलही लागत नाही, कमी साहित्यात होणारा पदार्थ आहे आणि अगदी वर्षभर जसाच्या तसा राहतो, नासत नाही या टीप फॉलो केल्या तर. तर तुम्ही बघू शकता इथं आपलं छान असं लोणचं तयार झालंय. तर आपली टीप नंबर तीन, लोणचे घातल्यानंतर रोज आठ दिवसापर्यंत एकदा तरी याला उघडून व्यवस्थित हलवून हवेशीर ठिकाणी ठेवणे गरजेचे आहे. नंतर आठ दिवसातून एकदा हलवलं तरीसुद्धा चालतं. तर इथं बघा आपलं लोणचं व्यवस्थित बरणीत भरून झालं आहे. आता मी हे झाकून ठेवते आणि आता हे आपल्याला दुसऱ्या दिवशी उघडून बघायचं आहे. तर इथं आपला लोणच्याचा दुसरा दिवस. जसं जसं लोणचं मुरतं तसं तसं हे खाली जातं. तर इथं थोडं थोडं तेल सुटायला लागलं आहे. मी व्यवस्थित हलवून घेते आणि जरा वेळ हवेशीर ठेवणार आहे. आता टीप नंबर चार, ज्या भांड्यातने लोणचं आपल्याला हलवायचं आहे, चमचा म्हणा, उलटणं म्हणा किंवा काय अजून, तर हे अगदी स्वच्छ असावं, ओलं नसावं, व्यवस्थित कोरडं केलेलंच असावं अशा पद्धतीने.
तर लोणचं आपलं छान मुरतं. तर इथं मी तेल कडकडीत गरम केलं होतं आणि ते गार झाल्यावर मी आता लोणच्यात घालून घेतले. टीप नंबर पाच, लोणचं ज्या काही वस्तूचं आहे ती तेलवरती दिसेल इतपत तेल असावं आणि लोणचं काढून घेताना साईडच्या कडांना अजिबात मसाला लागलेला नसावा, व्यवस्थित काढून घ्यायचा, नाहीतर बुरशी येते. तर या होत्या आपल्या लोणचं खराब होऊ नये यासाठीच्या पाच टिप्स. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.